काल रात्रभर ऑपरेशन सुरू होतं. आता काय परिस्थिती आहे आणि आपण त्याचा कुठंपर्यंत शोध घेतोय, काय नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन?
काल सकाळी जो सी सी टी व्हीमध्ये जो आला होता बिबट, आणि तो फॉर शुअर बिबट आहे, म्हणजे कोणताही ए I generated video असण्याची शक्यता नाही आहे. मात्र तो कुठलाही डॉक्युमेंटेड, म्हणजे आमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत लेपर्डचे वगैरे, त्याचा रोजेट पॅटर्नवरून आम्ही जे डॉक्युमेंटेशन ठेवतो त्यानुसार तो आयडेंटिफाईड होत नाही आहे की यापूर्वी कधी आम्हाला दिसलेला होता. मात्र तो फॉर शुअर दिसलेला आहे. आणि काल दिवसभर आणि रात्री, काल रात्री ज्यावेळेस पूर्ण ॲक्टिव्हिटी आम्ही त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि रेस्क्यू जी एन जी ओ आहे यांच्या माध्यमातून आम्ही त्याचं पूर्ण मॉनिटरिंग केलं, कारण इनडायरेक्ट सायटिंगसुद्धा दिसलेले होते, काही ठिकाणी पगमार्क्स वगैरे दिसलेले होते. मात्र बिबट आढळून आलं नाही, कारण जसं शांतता पसरते, म्हणजे इन जनरल लोक झोपी गेले किंवा गलबलाट बंद झाला, त्यानंतर बिबट खालच्या म्हणजे नदीच्या बाजूला जाण्याची शक्यता आहे. कारण रात्री पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं, इवन ड्रोन वापरून आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं, डॉग स्क्वॉड आणलेले होते, मात्र लेपर्ड आढळून आलेला नाही आहे, त्यामुळे तो मानववस्तीपासून दूर गेल्याचं निदर्शनास येत आहे.
सर, तिकडे विमानतळावर सुद्धा एक बिबट्या वावर दिसला आणि आज बैठक होती. या बैठकीत काय झालं आणि हा जो आला होता तो कुठून आला असेल साधारण? तुमच्याकडे तर रेकॉर्ड दिसत नाही.
बिबट लोहगाव परिसरात आणि विमानतळावर जो आपल्याला एप्रिल आणि मे महिन्याच्या काळात जो बिबट आपल्याला आढळून आला होता, तोच बिबट परत एकदा आपल्याला एकोणीस तारखेच्या रात्री दोन वेळास एअरपोर्ट ऑथॉरिटीनं आम्हाला मेल केला आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं की असा असा बिबट आहे. तर त्यानुसार आमचं मॉनिटरिंग सुरू आहे, कारण लोहगाव परिसरामध्ये जो आता बिबट आपल्याला आढळतो पूर्णपणे अडल्ट लेपर्ड आहे आणि तो बऱ्याच दिवसापासून तिथं स्थायी स्वरूपात आहे, म्हणजे स्वतःची त्यानं टेरिटरी बनवलेली आहे आणि त्याच्या टेरिटरीमधला एक भाग हा विमानतळाचा भाग येतोय, त्यामुळं तो तो एरिया थोडाफार काही कालावधीसाठी वापरत असतो. त्यानंतर आपण एअरपोर्ट ऑथॉरिटी आणि एअरफोर्स सोबत बऱ्याच दिवसापासून म्हणजे forest department, rescue N G O, airport authority आणि एअरफोर्स या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमान आपण तिथं काम करतोय. मागच्या एप्रिल मे पासून काम करतोय आणि त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं होतं. वेगवेगळे जे टनेल खाली होते ते टनेल देखील आता एअरफोर्सच्या माध्यमातून बंद करण्यात आलेले आहेत. नंतर आत्ता हा बिबट्या आपल्याला जो दिसला तो तोच बिबट्या आहे हे आयडेंटिफाय करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मात्र आम्हाला शुअर शुअरिटी आहे की लेपर्ड तोच आहे, कारण त्याचा टेरिटोरियल एरिया जो आहे तो खूप मोठा आहे आणि तो परत एकदा आत आल्याची शक्यता आहे आणि त्याचं मॉनिटरिंग आमचं सुरू आहे सध्या. आणि आता आम्ही तिथं, कारण लोहगाव गावाच्या बाजूला आम्ही ट्रॅप केज लावलेला होता त्याला पकडण्यासाठी आणि थोडाफार त्याला ही जाणीव आहे, लेपर्ड पूर्ण अडल्ट आहे, मॅच्युअर आहे आणि क्लेवर सुद्धा आहे की त्याला ह्या गोष्टी तो टाळतोय, केज वगैरे टाळतोय. त्यामुळे आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या टॅक्टिक्स करण्याचा प्रयत्न करतो. आणि सध्या आता एअरपोर्टमध्ये जो लेपर्ड आलेला आहे तो निश्चितपणे त्याला मॉनिटर करण्याचं काम सुरू आहे. आणि आता आज आमची सभा सभा म्हणण्यापेक्षा आम्ही एक फील्ड दौरा तिथं आयोजित केला होता. त्यामध्ये एअरफोर्सच्या वतीनं सिंग होते आणि मी स्वतः गेलेलो होतो. रेस्क्यूचे काही सदस्य होते, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे तिथले स्थानिक रेंज फॉरेस्ट ऑफिसर आणि स्टाफ होता. आम्ही तिथले पाहणी केली. काही ठिकाणी आम्ही कॅमेरा ट्रॅप ऑलरेडी डिप्लॉय केलेले आहेत. आता त्याचे दररोज चेकिंग करणं सुरू आहे, परंतु मागच्या दोन दिवसामध्ये तो लेपर्ड तिथं आढळून आलेला नाही आहे, कारण तो वेळोवेळी आपली जागा बदलतोय. मात्र रनवेपासून तो लेपर्ड खूप दूर आहे. आणि या पूर्ण माध्यमाच्या मध्ये वतीनं मला सांगावं वाटतंय की हे फक्त लेपर्डची सायटिंग आहे, इन्सिडन्स नाही आहे की निगेटिव्ह इंटरॅक्शन कोणत्याही पद्धतीचं लेपर्डकडून नाही आहे. आणि मात्र रिस्क आहे आणि तो पकडण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि मीटिंगमध्ये सुद्धा सध्याच्या सभा ते आत्ता आत्ता आमचा जो फील्ड दौरा झाला त्यामध्ये देखील आम्ही थोड्या नवीन टॅक्टिक्स वापरून काय करता येईल याबद्दल थोडी चर्चा केलेली आहे.
तर
औंधचं जे सर्च ऑपरेशन होतं ते पूर्णपणे थांबवलंय का?
नाही नाही पूर्णपणे थांबवलं नाहीये. आम्ही निगराणी निगराणी त्याची करतोयच, कारण जर तो आत्ता तरी आपल्याला आढळून आलेला नाहीये, काल दिवसभरात थोडं त्याचं इन डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट सायटिंग्स किंवा कुठल्या सीसीटीव्ही मध्ये कुठेही काय आढळून आलेलं नाहीये. त्यामुळे सर्च ऑपरेशन आपण थांबवणार नाहीये, कारण लोकांची लाईफ हीच ॲट टॉप आहे, प्रायोरिटीवर आहे. त्यामुळे आपण ते मॉनिटरिंग करणारच.
कधी चालू असेल सर?
सर्च ऑपरेशन सर्च ऑपरेशन थांबवणार नाही म्हणताय, मग सुरू कुठे आहे आता सर्च ऑपरेशन?
सर काल काल असं
नाही नाही आता बघा, बिबट्याचं आपण ज्या भागात तो जाणं अपेक्षित आहे, नदीच्या बाजूला किंवा बोपखेलच्या बाजूला, तिकडच्या दोन्ही टीमला आम्ही सतर्कता सांगितलं की या बाजूला कुठल्या डायरेक्ट इनडायरेक्ट सायटिंग दिसत आहेत का, कुठल्या सीसीटीव्ही मध्ये दिसत आहेत किंवा कॅमेरा ट्रॅपमध्ये दिसत आहेत, याची पाहणी करा. कारण जनरली दिवसा यावेळेस या बिबट एका ठिकाणी लपून राहत, म्हणजे कुठलाही वाईल्ड ॲनिमल हा लपून राहिलेला असतो, तो अर्ली मॉर्निंग किंवा लेट इव्हिनिंग शिकारीसाठी बाहेर पडत असतो. त्यामुळे शांतता झाल्यानंतर ॲक्टिव्हिटी वाढते. तर काल रात्रभर आपलं ऑपरेशन सुरू होतं, आज रात्री देखील आम्ही त्याची कुठं आपल्याला नक्की सायटिंग्स मिळत आहेत किंवा कुठल्या हालचाली मिळत आहेत, कुठून मेसेज येतोय का हे बघू आणि तशी कारवाई करू.
सर, ग्रामीण भागानंतर आता शहरी भागामध्ये अलर्ट जारी केलेला आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट.
एक बघा, सहजीवन म्हणजे जो आपण गोष्ट म्हणतो की जुन्नर असेल किंवा पुणे डिव्हिजनमध्ये बिबट असतील, हे मूळतः त्यांचा जन्मच मुळात ऊसाच्या शेतात किंवा असा हा झालेला आहे. त्यांच्यासाठी जंगलमध्ये ते क्षेत्रच आहे. आणि सध्या काय झालंय, थोडं आता ऊस तोडणी सुरू झाली, ठीक आहे, मग त्यांचा हॅबिटेट मधून ते शिफ्ट होत आहेत एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होणं. त्यामुळं आत्ता अलीकडच्या काळात एकदम हॅवॉक असा झालाय की एकदम बिबटे सुटलेत का सगळे असं तसं. मात्र ऊस तोडणी सुरू झाल्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला जास्त प्रमाणात दिसत आहेत. मात्र बिबट्यांसोबतचं सहजीवन हे पहिल्यापासूनच आहे, असं नाही की बिबट्या अचानक कुठून बिबट आलेत.
तर पण ती जुन्नर परिसरामध्ये अनेक हल्ले झाले, बिबट्याकडून झाली, लहान मुलांवर पण झाली. आता शहरात सुद्धा वेगवेगळ्या नागरी भागातील बिबटे दिसतात. काय काळजी घेते वन विभाग आणि नागरिकांनी काय काळजी घेतली?
एक बघा की मी आता जसं तुम्हाला सांगितलं की सहजीवन हा कॉन्फ्लिक्ट कॉन्फ्लिक्ट म्हणण्यापेक्षा आपण म्हणजे निगेटिव्ह इंटरॅक्शन झालं तर तो कॉन्फ्लिक्ट आहे. मात्र बिबट आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या शिवारात असताना कसं जगावं, कसं राहावं, कसं वागावं हे देखील आता लोकांनी शिकणं गरजेचं आहे. जसं मॅन टायगर कॉन्फ्लिक्ट हा विदर्भात जसा जास्त जाणवतो, मात्र तिथली लोकं थोडी सूट झालेली आहेत टायगरशी, तसं देखील पुणे आणि आसपासच्या भागातील लोकांनी जागरूक होणं गरजेचं आहे. सकाळी म्हणजे विशेषतः ज्यावेळेस ॲक्टिव्हिटी जास्त असते त्यावेळेस अर्ली मॉर्निंग किंवा लेट इव्हिनिंग बाहेर पडणं किंवा लहान मुलांना एकटं सोडू नये. आसपासच्या घरात जे आपण काही लोक आता वस्त्यावर राहतात, त्यांची गुरं देखील उघड्यावर आहेत, तर ती गुरं थोडी बंद बंदिस्त ठिकाणी त्यांनी बांधली पाहिजेत. लहान मुलांना एकटं सोडणं अपेक्षित नाही आहे. आणि ग्रुपमधून जावं, कारण ह्या गोष्टींची काळजी प्रॅक्टिकली आता घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हे जे अटॅक आहेत आपल्या लेपर्डचे अटॅक आपण टाळू शकतो. कारण लेपर्ड हा चार पायाच्या प्राण्यावर अटॅक करण्यासाठी त्याला प्रशिक्षित, म्हणजे त्याचं इन जनरल नॅचरल बिहेवियर असतं. ज्यावेळेस आपण वाकलेल्या अवस्थेत असतो किंवा बसलेल्या अवस्थेत असतो, आय कॉन्टॅक्ट ज्यावेळेस येतो त्याच्या डोळ्यांशी, त्यावेळेस अशा व्यक्तीवर व्यक्तीवर म्हणण्यापेक्षा प्राण्यावर त्याची अटॅक करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं लहान मुलांवर तुम्ही बघा किंवा सकाळच्या वेळेस जे किंवा उघड्यावर शौचाला जातील अशा वेळेस बसलेल्या अवस्थेत असल्यानंतरच अटॅक जास्त करतात.
सर सर नॅचरल कोर्समध्ये नोव्हेंबर डिसेंबर ब्रीडिंग सीझन आहे.
त्यामुळं
आपण जर कन्सिडर केला तर एप्रिलमध्ये जी एअरपोर्टकडनं जे आपल्याला मेल आला होता, तर पुन्हा एकदा नॅचरल ब्रीडिंग कोर्समध्येच परत एकदा सायटिंग तिथे दिसतात याच बिबट्याच्या एअरपोर्टच्या एरियामध्ये.
हम्म नाही, मला प्रश्न कळला नाही मला.
ब्रीडिंग सीझन आहे सध्या, विंटर सीझन कन्सिडर होतोय, त्यामुळे शहरात येणाऱ्यांचं बिबट्यांचं प्रमाण एक वाढ असं एक आपण सायटिंग
हम्म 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 नाही नाही तसं ते कारण नाहीये त्याला, तसं ते कारण नाहीये, म्हणजे नाही नाही.
ओके.
हिंदीमध्ये, सर, हिंदीमध्ये थोडी,
हिंदीमध्ये हिंदीमध्ये
शॉर्ट मध्ये सांगा सर, सांगा फक्त इंग्लिश
हिंदीमध्ये शॉर्टमध्ये. सिंधू सोसायटी आणि एअरपोर्टच्या संदर्भात.
हो.
हिंदीमध्ये.
हा.
आ, कल सुबह जो सी सी टी वी फुटेज आया था सिंध सोसाइटी के एरिया में लेपर्ड का.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.